श्री स्वामी समर्थ. हा उपाय तुम्ही स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी करू शकता. जसं की तुमच्या मुलामुलींसाठी, मिस्टरांसाठी, बहिणीने भावासाठी, भावाने बहिणीसाठी, असं कोणीही कोणासाठी करू शकतं. पण यासाठी काय करायचं आहे, स्वतःसाठी करणार असाल तर स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून हा उपाय करायचा आहे आणि इतर मंडळींसाठी करताय तर त्यांचं नाव आणि गोत्र बोलून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. या उपायासाठी 5 बेलपत्र घ्यायचे, 5 शमीपत्र घ्यायचे, 5 पांढरे फुलं घ्यायचे, कोणतेही घेऊ शकता, आणि 5 अख्ख्या हिरवा मुगाचे दाणे घ्यायचे. हे घेऊन तुम्हाला शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा शक्य नसेल तर घरातील शिवलिंगावरती तुमचं नाव गोत्र बोलून तुमची इच्छा बोलायची आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, दुःख, संकट, दारिद्र्य ते सर्व भोलेबाबांना सांगायचं आणि शिवलिंगावरती हे अर्पण करायचं. 5 प्रदोष किंवा 5 सोमवार तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. ज्या काही अडचणी आहेत कामातल्या त्या दूर होऊन तुमचं लवकरात लवकर काम होईल. नक्की करून बघा.